भारतीय जनता पार्टीचे परभणी महानगर अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेश भैया देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य व फळ वाटप कार्यक्रम रामराव कानेकर अस्थिव्यंग विद्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माधव खिल्लारे, अविनाश निलंगे, अकबर जामकर, रामदास पवार, सोपान सामाले व तेथील प्राचार्य चंद्रकांत गरुड आणि सर्व मित्रपरिवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा उपजिल्हाध्यक्ष राज नागेशराव निलावार यांनी केले होते.
आणि अ, जिल्हा अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक माननीय श्री राजेश भैया देशमुख यांच्या वाढदिवस वाढदिवसानिमित्त टाकळी कुंभकर्ण येथे असलेल्या रामराव कानेकर अ, विद्यांग अ, विद्यालय येथे आपण अ, गरजू विद्यार्थ्यांना वही वा शालेय साहित्य आणि अ, फळ वाटप याचा छोटासा कार्यक्रम भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे. धन्यवाद.